ह्या बाउलमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेऊया. यामध्ये थोडंसं मीठ घालू, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून यामध्ये घालूया. थंडीचे दिवस आहेत त्यासाठी कणकेमध्ये मी तीळ देखील घातलेले आहेत. धने व जिरे याची अर्धा चमचा पूड घालून घ्यायचे, 1 चमचा तेल घालून घेऊ. घातलेले जिन्नस पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून चपातीला जसं पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घ्यायचं. खूप घट्ट नाही, खूप सॉफ्ट नाही असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे चांगलं भिजण्यासाठी 15 ते 20 मिनिट आपण याला झाकून ठेवूया. एक जुडी मेथी घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी त्यातलं नितळू दिलेलं आहे आणि मग बारीक असं चिरून घेतलेलं आहे. खलबत्त्यात 15-20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या चांगल्या वाटून घेऊयात. ताजा लसूण वाटून घेतला की त्याचा स्वाद देखील चांगला येतो. पहा, लसूण वाटून घेतलेला आहे. मेथीचे पराठे करायचे असले तरी आपण आधी मेथीचं सारण तयार करणार आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1-1.5 चमचा तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालं, त्यात वाटलेला लसूण घालून घ्यायचा. लसूण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता थोडासा हिंग घालून घेऊ, थोडीशी हळद घालायची आहे. खूप लालसर लसूण करायचा नाहीये, किंचित लालसर झालेला आहे. यामध्ये आता ही चिरून घेतलेली भाजी घालायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. भाजी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यामध्ये आता बेसन घालून घ्यायचं आहे. प्रथम 1 चमचा बेसन घालून घेत आहे, अजून 1 चमचा बेसन घालू. बेसन भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं आपण बेसन घालणार आहे. अजून 1 चमचा बेसन घालून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. एकूण 3 चमचा बेसन मी घातलेलं आहे, कारण भाजी धुतल्यानंतर त्यामधलं पाणी निथळून घेतलेलं होतं. जर भाजीमध्ये पाणी खूप असेल तर बेसनाचं प्रमाण वाढू शकेल. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार तिखट घालायचं आहे. मी 1 चमचा तिखट घालून घेत आहे. बेसन घातल्यानंतर तिखट घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बेसन किती लागलं त्याच्यानुसार तिखट आपल्याला कमी जास्त करता येतं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मेथीची आपण पीठ पेरून भाजी तयार करून घेतलेली आहे. गॅस बंद करून घेऊया. ही भाजी एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायची. कणिक भिजवून 20 मिनिट झालेले आहेत. परत त्याला एकदा चुरून घेऊ. आपण ह्याचे उंडे तयार करून घेऊया.
पहा, एका वाटीमध्ये 2 याप्रमाणे 2 वाटीमध्ये 4 उंडे तयार झालेले आहेत. उंडा थोडासा मोठाच घ्यायचा आहे कारण आपल्याला भरपूर लेयर असलेला पराठा करायचा आहे. ताटामध्ये पसरून मेथीचं सारण देखील आपण थंड करून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, यामधील एक उंडा घेते, बाकीचे उंडे हे झाकून ठेवायचे. घेतलेला हा पिठाचा गोळा आपण गव्हाच्या पिठामध्ये घोळून घेत आहोत. पोलपाटावर देखील थोडंसं पीठ भुरभुरायचं. किंचित जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची याची. पहा, अशी चपाती लाटून घ्यायची. चपातीवर आता मी तूप लावून घेत आहे. तूप, तेल काही लावलं तरी चालेल. चोहो बाजूने मी तूप लावून घेत आहे. तूप लावल्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ यावर भुरभुरायचं, ते देखील यावर पसरून घेऊ. आपण मेथीची भाजी तयार केलेली आहे, त्यामधलं थोडंसं सारण घेऊन या चपातीवर मिक्स करायचं आहे. थोडंसं असं त्याला प्रेस करून घेऊ. मेथीचं सारण चपातीवर पूर्ण पसरून घेतलेलं आहे. आता ही चपाती आपल्याला अशी फोल्ड करायची आहे. यावरही तूप लावून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ देखील भुरभुरायचं आहे. दुसरी बाजू यावर फोल्ड करून घ्यायची आहे. परत यावर तूप लावून घ्यायचं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ देखील भुरभुरून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला तोंड बंद केलेलं आहे. परत असं ह्याला रोल तयार करायचा आहे. अशी त्याची घडी करायची. सुरीच्या साहाय्याने त्याला मधोमध असा काप देऊन घ्यायचा आहे. काप दिल्यानंतर हा पिठाचा गोळा असा उघडून घ्यायचा. पोलपाटावर पीठ भरभरू, पराठ्यावर देखील पीठ भरभरायचं. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. एकदम पातळ लाटायचा नाही, जाडसर असा हलक्या हाताने हा पराठा लाटून घेतलेला आहे. पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर तवा ठेवला होता, तो चांगला गरम झालेला आहे. त्याला तूप लावून घेत आहे. वरची बाजू वरच ठेवायची, खालची बाजू ही तव्यावर टाकून घ्यायची. मीडियम फ्लेमवर आपण हा पराठा व्यवस्थित भाजून घेऊया. चोहो बाजूने तूप सोडू, वरच्या बाजूने देखील तूप सोडून घ्यायचं. बाजू पलटून घेऊया. दुसरी बाजू देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. पराठ्याला तुम्ही तूप लावून भाजलं तरी चालेल किंवा तेल लावून भाजलं तरी चालेल. दोन्ही बाजूनी पराठा आपला मस्त खरपूस भाजून झालेला आहे. काढून घेऊया.
पहा, एकदम भरपूर लेयर असलेला असा हा पराठा झालेला आहे. एक पराठा खाल्ला तरी आपले पोट भरते. हा असाच खाल्ला तरी चांगला लागतो किंवा तुम्ही याला सॉस सोबत खाऊ शकता, दही, तूप, एखादी चटणी यासोबत देखील पराठा खाऊ शकता. मेथीचा स्टफिंग लेयर्ड पराठा आपल्याला आवडला असेल तर घरी नक्की करा. कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणीला सेंड करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया अशाच हेल्दी नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.